नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. मराठा आरक्षणाच्या विधेयक आज विधानसभेत सादर करण्यात आले आहेत. या यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यानंतर एकात्मतेने मराठा आरक्षणाचा विजय विधेयक मंजुरी करण्यात आली आहे. तर त्यामुळे मराठा समाजाला आता शैक्षणिक आणि स्थान आणि नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण देणार आहे. मी बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे. मी शब्द पाळतो, त्यामुळे लोक माझ्यावर विश्वास ठेवतात. मी मागचा विषय काढणार नाही. मनोज जरांगे पाटील यांनी उभे केलेल्या आंदोलनाचा हा विजय आहे. मराठ्यांच्या इच्छापूर्तीचा हा दिवस आहे. सर्व समाजासाठी आमची भूमी आमची समान भूमिका आहे. ना कोणावर अन्याय होणार, ना कोणाला धक्का लावणार, असे मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केले आहे. तर समाप्त राज्याला आणि ओबीसींना सांगतो की त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्यायचा निर्णय घेतला आहे. मराठ्यांना नोकरी आणि शैक्षणिक आरक्षण द्यायचा निर्णय घेतला आहे. मला एका जातीचा किंवा धर्माचा विचार करता येत नाही. मराठा असेल किंवा इतर समाज असेल, त्या त्याच्याबद्दलची तीच भावना व्यक्त केली असती, असे शिंदे म्हणाले. तर आजचा दिवस महत्त्वाचा आहे. मी राजकीय बोलणार नाही. मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी एकशे दीडशे वी दीडशे दिवस अहोरात्र काम करून काम करून होतो. सर्व का कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली आहे. गेल्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण दिले होते. कोर्टात दुर्दैवाने दूर दुर्दैवाने ते टिकले नाही, पण त्यात मी बोलणार नाही, असे ते म्हणाले. बावीस राज्यामध्ये पं पन्नास टक्केपेक्षा अधिकचे आरक्षण हे विधेयक कोर्टामध्ये नक्की टिकेल. न्याय शुक्रे यांच्या अध्यक्षतेखालील आयोगाने हा वैध आहे. मी आज अभिमानाने सांगतोय की पावणे दोन पावणे दोन वर्षापूर्वीचे सत्ता हाती घेतलेल्या महायुती सरकारने ठरलेला होता. त्यानुसार आम्ही आज मराठा समाजाला आरक्षण जाहीर करत आहोत, असे शिंदे म्हणाले. तर मित्रांनो, फायनली मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सक्सेस झालं. आम्हाला याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.